मित्रांनो, प्रश्न उत्तरे मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, ऑनलाईन शॉपिंग कशी करायची? आजच्या व्हिडिओमध्ये आपण दहा गोष्टी बघणार आहोत ज्यांचे पालन जर तुम्ही केले तर तुमची ऑनलाईन शॉपिंगचा एक्सपिरियन्स चांगला होऊ शकतो. सर्वात पहिलं आहे, विश्वासार्ह वेबसाईट निवडा, जसं की फ्लिपकार्ट आहे किंवा ॲमेझॉन आहे, मिंत्रा आहे. आता तुम्ही काय प्रॉडक्ट खरेदी करतायत त्याप्रमाणे वेबसाईट निवडता येईल. तुम्हाला काही डाऊट असेल तर नक्की कमेंट करा, मी कमेंटचा रिप्लाय नक्की देईल. काही काही बऱ्याचशा खोट्या वेबसाईट पण असतात ज्या की खूप साऱ्या ऑफर देतात, पण ते नंतर प्रॉब्लेम येतो. पुढचं घेऊया दोन नंबर, उत्पादनाची माहिती तपासा. खरेदी करण्यापूर्वी उत्पादनाची सविस्तर माहिती, फीचर्स आणि तपशील वाचा. हे महत्त्वाचे आहे, कारण ऑनलाईन खरेदी उत्पादन प्रत्यक्षात पाहता येत नाही. म्हणून जे तुम्ही प्रॉडक्ट घेणार आहात त्याची पूर्ण माहिती तुम्ही गोळा करा, वेगवेगळ्या वेबसाईटवरनं माहिती गोळा करा. पुढचं घेऊया तीन नंबरचं, किंमत तुलना करा, म्हणजे कम्पेअर करा. प्राईस कम्पेअरच्या काही वेबसाईट असतात पण त्या पण खोट्या असतात मित्रांनो. तुम्ही डायरेक्टली ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मिंत्रा या वेबसाईटवरती जाऊन कम्पेअर करा आणि तुम्हाला जी गोष्ट घ्यायची आहे ती कुठे स्वस्त मिळते तिथे जाऊन घेऊ शकतात, पण काही पे खोट्या वेबसाईटला जाऊ नका. पुढचं घेऊया, पेमेंट पर्याय निवडा. सुरक्षित पेमेंट पर्याय निवडा, जसे की credit, debit card, net banking किंवा कॅश ऑन डिलिव्हरी. यामुळे पेमेंट सुरक्षित राहते. तर आता ॲमेझॉन, फ्लिपकार्ट ह्या ज्या मी नावं सांगतोय त्या कॅश ऑन डिलिव्हरी पण देतात, त्याच्यामुळे त्या अतिशय निश्चिंत तुम्ही तिथून घेऊ शकतात. पुढचं घेऊया पाच नंबरचं, रिव्ह्यू आणि रेटिंग तपासा. आता जे काही प्रॉडक्ट तुम्ही घेणार आहात त्याचे रिव्ह्यू तपासा. रिव्ह्यूमध्ये जाऊन त्याच्यातले जे लोएस्ट रिव्ह्यू आहे ते खरे असतात, ते वाचून काढायचे, कारण चांगले रिव्ह्यू तर हे कंपन्या काय करतात, बरेचसे कॅम्पेन करतात आणि चांगले रिव्ह्यू द्यायला सांगतात. पुढचं घेऊया सहा नंबरचं, परतावा धोरण समजून घ्या. वेबसाईटचे परतावा धोरण समजून घ्या. जर उत्पादन योग्य नसेल तर ते परत करता येईल का ते तपासा, म्हणजे त्यांची रिटर्न पॉलिसी काय आहे. आता या सगळ्या वेबसाईट ज्या मी तुम्हाला सांगितल्या त्या रिटर्न घेतातच घेतात, तुम्हाला काही प्रश्न विचारले नाही जाणार आणि बिंदास तुम्ही तिथून घेऊ शकतात. प्रॉडक्ट नाही आवडलं तर परत करून करू शकतात. सात नंबरचं, डिलिव्हरी वेळ लक्षात ठेवा. आता ऑर्डर करताना डिलिव्हरी वेळ आणि शुल्क लक्षात घ्या. वेळेवर उत्पादन पोहोचले पोहोचेल का हे तपासा. आता डिलिव्हरीची डेट दिलेली असते जेव्हा तुम्ही प्रॉडक्ट ऑर्डर करायला जातात, तर ते बघून तुम्ही तुम्हाला कधी पाहिजे डिलिव्हरी त्याप्रमाणे तुम्ही ऑर्डर करू शकतात. आठ नंबरचा घेऊया, प्रमोशन आणि कुपन कोड वापरा. उपलब्ध प्रमोशन आणि कुपन कोडचा वापर करून अतिरिक्त सवलत मिळवा, यामुळे पैशांची बचत होते. आता बरेचसे कॅम्पेन चालू असतात, काही इव्हेंट्स असतात, त्यावेळेस कुपन कोड देतात कंपन्या, तर त्या वापरत जा. बँकांच्याही ऑफर असतात, त्या चेक करत जा. तुमच्या क्रेडिट कार्डचे ऑफर असतात. नऊ नंबरचं घेऊया, मोबाईल ॲप वापरा. अनेक वेबसाईटचे मोबाईल ॲप उपलब्ध असतात, ज्यामुळे खरेदी करणे अधिक सोपे आणि वेगवान होते.
मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचं सबस्क्रिप्शन खूप महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. शेवटचं घेऊया दहा नंबरचं, ग्राहक सेवा तपासा. आता आफ्टर सेल्स सर्व्हिस याला म्हणतात. आवश्यकतेनुसार ग्राहक सेवेशी संपर्क साधा. चांगली ग्राहक सेवा असल्यास तुमचे प्रश्न आणि समस्यांचे निराकरण होऊ शकते. तर मित्रांनो, धन्यवाद इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला. काही जर डाऊट असेल तर नक्की कमेंट करा, मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद, बाय बाय. आणि लिंक तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता.